ठेवली काय तुम्ही सारखी?
पैसे घेता ना, पैसे घेता ना, औ पैसे घेता ना कसे तवा म्हणत नाही मी सालाव नाही.
लय ताव येतोय
याला काय म्हणते ते माहित आहे ना?
माहित आहे की मला पण.
हा.
मला पण उचला येतोय की.
एका जनुडे सरळी करीन, दुसरा बी लागायचा नाही.
कुणाला? एका झनुट्यात.
ए हे बघ, याला गावंढळ चाबूक म्हणते ती बायला जा.
हा. अजिबात तसलं बोलायचं नाही.
काय एक जर जनुटा दिला ना
तर आलेले पैसे दिसतात, पण त्या पैशा मागं किती कष्ट आहे, किती काम आहे हे दिसत नाही. नुसतं आलं की पैसं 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 याड लागून गेलं. त्या पैशाला पण याड लागलं आणि त्या माणसासनी पण याड लागलं. आ आ, ही बोलते ती बोलते ती, पण आजूबाजूची ते तर तोंडाला दम नाही. काय म्हणते ती की आपलं घरातलं नाही बोललं की मग बाहेरची बोलत नसती ती. घरातली आपली नीट असली की बाहेरची काहीच बोलत नसते ती. पण बाहेरच्यांना पण तेवढीच संधी गावती, तेवढंच काय म्हणते ती गे चालून संधी आले का ती ना बोलायला, ऐकल्यावर बोलायला नवीन ताकद येते. किती बोलती पण एक शब्द दुई जागी नाही, एक शब्द दुई जागी नाही. ह्यांच्या पाय दुसऱ्याची बोलणं खाऊन घ्यावं लागतंय. काय ह्यांच्या पाय दुसऱ्याचं बोलणं खाऊन घ्यावं लागतंय. काय गरज आहे ह्यांचं सारखं ऐकून घ्यायची? येळभर काम गुरावणी करायचं, गुरं डोरं शेरडं करडं, कुठं चार पैसे आले की लगे बापाला देतीन, बळकवतीन, ही करतीन त्या करतीन लगेचच. म्हणजे माणूस कुठल्या थराला जाईल सांगता येत नाही पैशाच्या पायात. स्वतःचा नवरा का असना मग. होय, स्वतःच्याच नवऱ्याला स्वतःच्या बायकोची जर किंमत नसेल तर दुसरी काय करायची इथे? आ दुसरी काय करायची इथे किंमत?
काय करायचंय किंमत?
हा
काय करायचंय काय किंमत सांग की.
न सांगा की काय करायचंय?
कशा पाय करायचे? जर तू घरात इथं आम्ही आपदायचो गुरागत, लेकरं शेरड हिंडवायची, बोकडं सांभाळायची आणि तू विकायची आणि पैसे लंपास करायचे.
हम्म. ह्यांचं एकच म्हणणं, ह्यांनी बोला ती बोला, ह्यांच्यानी पण हात धुवून घ्या. काय ह्यांनी बोला ती बोला, ह्यांच्यानी पण हात धुवून घ्या.
मी कोणाला हात धुवून घ्याय सांगितलं नाही. म्या कोणाला हात धुवून घ्याय सांगितलं नाही.
हा तुम्ही गप गप बस म्हणता ना, इथंच घोडं पेंड खाते, एवढं लक्षात ठेवा.
तू वागताना चुकीचं वागली. हा उड्या काय करायचंय मला गबस म्हणताय?
हा गप बस म्हणता ना तिथंच मग गाणं सगळं गाणं वाटून जाते ती.
ए तू माझ्या पुरतं बोल, मी तुला बोललोय.
म्हणून म्हणलं.
पैशापुरतं बोल, बाकीचं फालतू बोलत बसू नको.
अहो तुमच्या मर्जी, तुमच्या म्हणजे तुम्ही सगळी जागी केली ना बोलायला.
काय जागी केली मी?
आ
काय सगळ्या गावात दौंडी करून सांगितलं काय हिनं पैसे बोकाड इकलं आणि पैसे बाय बापाला दिलं, सगळेजण हिला बोला.
मग काय केलं? मग काय केलं? काय केलं तुम्ही?
हा काय केलं म्हणजे?
तुम्ही काय केलं? दौंडी दिली नाही तर काय केलं तुम्ही?
कधी दिली?
आ दौंडी दिली नाही तर काय केली सांगा की.
सकाळी घर सोडून गेलेलो, आता घरी आलोय, लगे लावलं काय पिणी पिणी माग आले आले आले. हा बघ की तुझं काम धंद.
काम काय मला सालावर ठेवली काय?
उठलं की काय तुला?
मला सालावर ठेवली काय तुम्ही सारखी?
पैसे घेताना, पैसे घेताना, ओ पैसे घेताना कसे तवा म्हणत नाही मी सालाव नाही.
लय ताव येतोय यान. लय माहित आहे की मला पण, मला पण उचला येतोय की.
याला काय म्हणते ते माहित आहे ना? हा, एका जनुडे सरळी करीन, दुसरा बी लागायचा नाही.
कुणाला? एका झनुट्यात सरळ सरळ उच. हा.
हे बघ, याला गावंडळ चाबूक म्हणते ती बायला जा.
अजिबात तसलं बोलायचं नाही.
काय एक जर जनुटा दिला ना मोर काय होईल ते सांगता बी येत नाही. नगुलय पिनी पिनी करू.
कसं आहे मग कर? आ कसं आहे बोल बापाचं.
त्याला काय बोलते? आता दवाखान्यात आणलाय त्याला, तो रुपया दिला का त्याला घालवायला?
आवाज दवाखाना तुमच्या लोक कुणाचा आहे?
लागली तोंड उचलून बोलायला.
लोक कुणाचा आहे?
लेक कोणाचा आहे ती हिंडवायचा. तो ओंकार बंड्याला सांभाळलं का नाही, हिंडवलं का नाही? गबाळ हाणला इथं कुणी?
असू दे, घेऊ दे, काय होतंय ते पण होत होते.
आणि तुला दवाखान्यात जाताना दे मला पाहिजे होतं ना, धरा त्याला दवाखान्याला 1000-500 दिले का?
नाही.
रग लागली असेल तर.
देतो ना, दिली परत.
होय, माणसाचा जीव गेल्यावर तुम्ही पाणी पाजा माय लेकर, ते माणूस उठून बसतोय मग.
ह्यांना पैसे दे की लगी ग हिंडायला खायला पैसे द्या.
ए तुझं पैसे तुलाच ठेव, मला नको तर मागवू.
पैशा पाय तर फिने फिने चालू केलंय पैशा पाय.
तो लेकराला दवाखान्यात जाताना 100-200 तर दिलं का?
आ
नुसतं कसं लेकर पोटात दुखतंय, शाळेत गेलं नाही, हा एवढं तुला कळलं? हे बघ, तुला काय करायचं कर, तू माझ्या डोक्यात काय का नाही राग घालवू नको.
मी सुधरत नाही, मी सुधरत नाही म्हणा.
मला सुधारायची काय गरज आहे?
आ
तुमच्यासारखी घर गाळात घालणारी असल्यावर मी कशा पाय सुधरू?
कशाने मी तुमचं घर गळ्यात घातलं? कशाने घातलं? आ येळभर पुढं तोंड करून शेना जाता तुम्ही.
14,500 14,500 घेतलं, मला सकाळी 6-7 हजार दाखवतीय आणि एक एक मुक्तीय. अरे असले पैसे लय बघितले तर तू नको मला सांगू. न मिळायची वस्तू नाही. आता जर गेलो ना बाहेर गाडीवर ढिगानं पैसा छापीन.
जावा की मग, जावा.
हं जावा गे.
मम्मी, तो आपण पप्पाला द्या पाहिजे होतं पैसे.
कश अरे मग काय माझ्या बांधायचं येतं काय मड्यावर? द्यायचं जायचं पप्पालाच द्यायचं.
नाही आमच्या बांधगी.
पप्पाचा बीपी कसा हल्लाय? पप्पाच्या हातात दिलं असतं, पप्पाला मालक केला असता मग.
मला तुझं पैसे नको आहे, मी तुझा मालक होत नाही काय.
हा हा
आणि मला ऐकायचं असतं ती मागं ते जिंकलं असतं, मी तुम्हाला विचारलं बी नसतं.
पण कशा पाय कालवा? तुम्ही बोला की, तुमचा अधिकार आहे मला बोलायचा, दुसऱ्यांची बोलायची काय गरज आहे?
मला विचारायचंच नाही ते. दुसऱ्याची कोण बोलले तुला? मला नाव सांग की, मला नाव सांग की.
तुम्ही बोला की, तुम्हाला मी किती वेळा म्हणले तुम्ही बोला ना. तुम्ही माझं चुकल्यावर तुम्ही बोला की, मी नाही म्हणत नाही, पण तुम्ही मला सांगता ना बोलत जाऊ नको, गप बस, हिथं नडतं एवढं लक्षात ठेवा.
आ
तुम्ही बोलून घरी जा नसताच जाता निघून शिना महा आ?
ह्यालाच नेला होता दवाखान्यात ओंकारला. गुरा आणायचं गेला मावदान. स्वतःची गुरं आहे ती म्हणजे बघायचं ना, दुसऱ्याला कशाला सांगायचं?
कसं बोलता हो बारक्या पोरावनी?
दुसऱ्या जीवावर गुरं सांभाळू नको आणि तू बी जगू नको. स्वतःची स्वतः बघ. जसं आता निर्णय घेते ना, घरची कोण नसल्यावर तू बोकडी विकते, पैसे घेते, तसं स्वतःची स्वतः बघत जा.
कसं आहे माहित आहे काय, ह्यांच्यासनी कुणाला बोलायचं नाही. ह्यांच्यासनी कुणाला बोललं की मिरच्या लागते त्या, वाईट वाटतं बोललेलं. कुणाला बोलायचं नाही. मला कुणीही काहीही बोललं तरी चालते, पण म्या कुणाला बोलायचं नाही. आणि ती तुम्ही मला पैसे म्हणता ना ठेवले, ते तुमचं सगळं पैसे ठेवले ते तिथं घ्या.
किती आहे ते माहित आहे.
किती काय असणार तर तिथं ठेवले तर घ्या. काय मला काय करायचं आहे?
राहू दे तुलाच. असं लय पैसे बघितले तर तू नको सांगू मला.
अक्का तुम्ही जागीरदार आहे, लय बघितलं तर लय बघितलं तर त्यांना मला सांगताय. आ
अरे अजून गटात पट्टे नेट आहे काय ढेगानं कमी होईल. कुठं दे बोकडा जण कुठं दे पाटरा असली मला नाही सवय.
उठा तुम्ही, उठा.
उठान फिटा म्हणाय नाही. मी खुर्चीवर बसलोय आणि माझ्या घरापाशी आणि माझ्या दारात बसलोय. इथं उठवायचं आणि तुझा हाकलायचा काय संबंध नाही.
हाकलाची भाषा तर वापरली का मग?
काय उठान फिटान तसलं बोलायचं नाही माझ्यापाशी येऊन येतं जलजल माग वयच माग
हं? मान मान तिकडं करा.
जनुट्यात साडी करीन.
सरळ धिंगाणा लावला बोकाड इकल्यापासून नुसता.
ए जा
जा
इकलंय तर घ्यायचा पैसे आणि बस जगप.
मग कशाला धिंगाणा लावलाय घरात?
दे जा जा.
सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ.
ए दादू हिला उद्या घेऊन जा रे हिच्या आहे बापा येत
आई बापाच्यात जाऊन काय करू?
का निमेच अर्ध पैसे कुठं लंपास केलं मग ते बाकीचं बी कर जायचं.
आई बापाच्या तीनदा कशा जाता? पायात जुडवी केली ती हो. पायात बोटात जुडवी दिसते ती का? बघा खाली, बघा जुडवी केली ती, बघा खाली जुडवी केली ती जुडवी.
जिभेला हाड आहे का?
का आता दिसत ना ते जुडवी केलेली पायात.
हो
जिबीला हाड आहे तुमच्या, हाय जिबीला हाड.
ही जुडवी म्हातारीच्या टायमाला तर केली की काय, आणि जुडवी करायला चालली काय? पैसा घालवायची एकीकड आणि कारण सांगायची दुसरं काय.
ही तर खाली मन मुंडी करा ना बघा.
अगं म्या केली ती मला माहित आहे. तू माझी मुंडी नको पिरगळू. नव्यान जुन्या जोडव्यात फरक कर तू. दाखवाई सती साल जुनं म्हणा घ्याव काही केली ती.
अहो जुडवी करून आणले ती.
पैसे लपवाय करता या असलं कारण सांगत जाऊ नको.
काय अहो तुम्ही जरा सुधरा की वैस, सुधरा वैस, सुधरा वैस.
ए.